हे हा मुलगा आहे, याच्या वडिलांना मरून सहा महिने झाले, हिच्या वडिलांना मरून एक वर्ष झालंय.
आयुक्तांनी आता हे सगळं लोन फेडायचं, या पोरांना आयुक्तांनी सांभाळायचं.
ही आहे माझ्यावर जिम्मेदारी आणि आहे दोन विधवा आहेत माझ्या घरात.
आम्ही आता खाणार काय? आमचा रोजगारच हा होता. तुम्ही असं आमचा रोजगारच हिसकून हिसकून घेणार, आम्ही घर चालवणार कसं काय?
मॅडम, काय सांगाल, आज महापालिकेकडून अ, अनधिकृत स्टॉल आणि फेरीवाले यांच्यावर कारवाई करण्यात आली, नेमकी कारवाई काय होती, काय सांगाल?
सांग.
आम्हाला नोटीस पण दिली नव्हती दिली गेली, डायरेक्ट बुलडोजर आणले.
नोटीस पण नव्हती, सांगितलं पण नाही. मी नगरपालिकेचे ऑफिसर होते तिथे, त्यांना विचारलं की काय करतायत, ते चुपचाप राहिले. अहो साहेब सांगा का आलं बुलडोजर?
त्यांनी बुलडोजर सुद्धा लपून ठेवलेला, अचानक आणला आणि डायरेक्ट गाड्या तोडायला घेतल्या.
मग डायरेक्ट डायरेक्ट तोडायला घेतलं,
माझी आई गाडीवर बसली, तिच्या अंगावर बुलडोजर घेतलं त्यांनी.
माझ्या डोक्यावर बुलडोजर आलं त्यांचं, मी हटले नाही.
तो आम्हाला हातापाई केली, माझ्यावर हात उचलला गेलाय,
आणि दोन एक लेडीज आणि एक मुलगा ओढून मला बाहेर फेकतोय तिकडे, तो व्हिडिओ आहे माझ्याजवळ, मला फेकलं.
आम्हाला चुकीचे शब्द वापरले गेले आमच्यावर, एकदम घाण, माझ्यावर हात उचलला गेला.
आरेरावी केली गेली, हात उचलला गेला.
धमकी देण्यात आली
आणि तो
आम्ही
नगरपालिकेच्या.
नगरपालिकेचा मुलगा हिला सांगतो तुला बघून घेईल.
तुला मी बघेल याचा अर्थ काय? मी घराच्या बाहेर निघावा का नको घेवा?
आम्ही आमची गाडी वाचवू नाही शकत का? आम्हाला हक्क नाहीये का?
आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय तर तो माझ्या याच्यावर जातोय. उद्या उठून मला काही झालं तर तुम्ही जबाबदारी घेणार?
मॅडम, तुमच्या हातामध्ये एक बोर्ड आहे, पंतप्रधान स्वनिधी योजना, नेमकं काय प्रकरण आहे?
असं
आम्हाला आम्हाला
आम्हाला हे बोर्ड आहे, म्हणजे
बोर्ड बोर्ड कशाबाबत आहे, काय आहे बोर्ड?
स्वावलंबी
लोन दिलंय याच्यावरून मला की तुम्ही बिझनेस धंदा चालू करू शकतात.
तिकडे आम्ही प्रूफ दिलेला आहे, प्रूफ दिलेला आहे, आमची वडापावची गाडी आहे, तरी सुद्धा आम्ही आता हे पे कसं करायचं?
गृहिणी ग्रुप ग्रुप दिलेला आहे, गाडी आहे
हे हे लोन तुम्ही कुठून काढलेलं आहे?
हे बँकेतून.
बँकेतून, मला नगरपालिकेतून हे दिलं गेलंय,
कोणाच्या माध्यमातून तुम्ही लोन काढलंय?
नगरपालिका.
नगरपालिकेच्या. मला घरी फोन आलेला.
आम्ही आता हे लोन फेडायचं कसं? आयुक्तांनी आता हे सगळं लोन फेडायचं, या पोरांना आयुक्तांनी सांभाळायचं.
हा मुलगा आहे, याच्या वडिलांना मरून सहा महिने झाले, हिच्या वडिलांना मरून एक वर्ष झालंय. ही आहे माझ्यावर जिम्मेदारी आणि आहे दोन विधवा आहेत माझ्या घरात.
आम्ही आता खाणार काय? आमचा रोजगारच हा होता. तुम्ही असं आमचा रोजगारच हिसकून हिसकून घेणार, आम्ही घर चालवणार कसं काय?
आम्ही घर चालवणार कसे? आज दहा मेंबर
म्हणजे आमचा एक एक रुपया आम्ही आमच्या घामाने कमवतो, तो पण आम्हाला तुम्ही आम्हाला आमच्या हक्काचा कमवून देतो, पण मराठी माणसाला आम्हाला आमचा हक्क पाहिजे म्हणजे पाहिजे.
मराठी माणसाने अजून किती दिवस पाया पडायचा? आम्ही वडापाव पण नाही विकू शकत का?
रस्त्यावर धंदा करणाऱ्यांचा गुन्हा आहे का?
त्याच्यासाठी पण आम्ही तुमचा पाया पडायचा का? माझ्या आईने बुलडोजर आज जर तो चढला असता, लागली असती, पडली असती, रोज ही मरणाची वडापाव विकण्यासाठी आम्हाला मरण मरण
जे रस्त्यावर
म्हणजे आता आमच्या आम्हाला मृत्यूशी लढावं लागेल आमच्या हक्काचं हे करायला.
मरणाची रिस्क आहे आम्हाला. एवढी रिस्क एवढी रिस्क तर कोणत्याच बिझनेस मध्ये नसू शकते की तुम्हाला मरणाची रिस्क.
काय चुकीचं करतोय आम्ही?
मीरा भाईंदर मध्ये किती इलिगल
हा
मीरा
धंदे चालता,
काय इलिगल काय ही गोष्ट?
भाईंदरचे आम्ही स्वच्छता ठेवतो, चांगली वस्तू वापरतो, पूर्ण मुंबईमधून वडापाव खायला येतात. ही काय चुकी करतोय आम्ही? चांगलं चांगला इमान सतरा वर्ष झाले माझ्या गाडीला, आणि आजच का तोडायला आले?
सतरा वर्षापासून आम्ही इकडे आमच्या गाडीला
आज इलेक्शन झालं म्हणून तोडायला आले.
इलेक्शनच्या आधी बराबर आमच्या घरी वोट मागायला यायचे, आमचे मदत घ्यायला यायचे, आम्हाला सपोर्ट करा, हे
आणि फेरीवाल्यांची निवडणूक झाली.
फेरीवाले
करा.
फेरीवाल्यांची निवडणूक झाली तरी सुद्धा आम्ही आम्ही सर्वेमध्ये आम्ही लिगली आम्ही रजिस्टर आहोत.
फेरीवाल्यांची निवडणूक झाली, मग का का
तर निवडणूक झाली आहे तर ते सा- ते कुठे आहेत जे निवडून आलेले आहेत?
कोणी चेहरा दाखवायला आलं नाहीये. सगळे बोलायचे आम्ही तुमच्या सोबत उभे मॅडम, काही झालं तर सांगा आम्हाला. एक जण चेहरा दाखवायला आलं नाही.
एक पण
आम्ही इथं स्वतः
गेलेलो आम्ही
शासकीय अधिकारी एक
लढतोय.
आम्ही सकाळी अधिकाऱ्यांना पण आम्ही फोन केला सगळीकडे,
पण नाही आले इथे.
कोणीच आलं नाही, कोणीच आलं नाहीये.
कोणीच रिस्पॉन्स देत नाहीये.
इलेक्शनच्या वेळेस बराबर सगळे आमच्या दारात येऊन उभे राहायचे आणि आज आमच्यावर वेळ आली तर एक जण उभा उभा नाही राहिला आमच्या सोबत.
त्यांनी आम्हाला कोणाला बोलवायचा मौकाच दिला नाही. आल्याबरोबर बुलडोजर चालवलं.
त्यांनी बुलडोजर लपवून ठेवलेलं, आम्हाला न कळता त्यांनी आणलं आणि डायरेक्ट गाड्या तोडायला घेतल्या.
घे.